नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. लोक अनेक प्रकारे जागर करतात. हा जो जागर आहे हा संविधानाचा जागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त करते कुमार आहेर यांनी हा जागर सांगितलेला आहे.
जागर राष्ट्रपिता आणि राष्ट्रमातांचा. आम्ही भारताचे भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. बोला, सर्व राष्ट्रपुरुषांचा विजय, सर्व राष्ट्रपुरुषांचा विजय असो, सर्व राष्ट्रपुरुषांचा विजय असो. जय संविधान, जय भारत.